शेंगदाणेच आहेत त्याच्यात नुसते. हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट केलाय, बघू शकता. अहो आले, त्यांच्यासोबत चहा पिते. उपवास आहे, ते पण नकटूचा उपवास आहे बघा, टकल्याचा. मोठ्या मुलीनं नाही धरला, छोटीने धरलाय. बघू शकता कसं उपवासाचं खातेत, काय खातेत काय माहीत. त्याच्यात शेंगदाणेच आहेत खंडीभर, पित्त व्हायला. आणि मस्त आता वडे वगैरे बनवणारे. रताळी शिजत घातली. कोणाकोणाला आवडतात रताळे काय माहिती. मला आज सकाळपासूनच रताळे एवढे खाऊ वाटतात, एवढे खाऊशी वाटतात, म्हणून मी आता आहोन आणायला लावलं आणि उकडायला टाकले. तिकडं बघा बाप लेकाचं कसं चाललंय खाणं. उपवास असला ना, चहा पिलं ना जरा बरं वाटत आहे ना. तर काय खाते बघूया. चिवडा खाते, त्याच्यात खंडीभर शेंगदाणेच आहेत. पिलू, आता सोड उपास. छोट्याने सोडलं तर चालतं. आ, रात्री भूक लागन बघ, झोप नाही येत तुला. आ?
भूक लागली जेवायचं.
<laughs> अहो काय करतात तुम्हाला माहिती आहे का? सोमवार वगैरे असला ना, सोमवार पकडतात, हा 4 वाजता सोडतात आणि परत रात्री जेवतात.
पोटाला कुठे मारत?
आ?
पोटाला नाही मारायचं.
<laughs> दिवसभर धरतात, मग 4ला सोडतात दुपारी, परत संध्याकाळी जेवतात. आहोंचा असा उपवास असता. पण आज बरोबर धरलेत बरं का दिवसभर. आता काय माहिती, इथून पुढे सांगता नाही येत त्यांचं, खातात की नाही. तर चला मी तुम्हाला दाखवते माझी हे काय बोलतात, माझी रताळी. तर बघू शकता माझी रताळी. मला लय खाऊशी वाटत होते, काय माहिती मी लय दिवस झालं खाल्लेच नाही. आम्ही गावी खूप खायचो, माझी आजी आणायची, पण आता नाही का लय दिवस झालं खाल्लंच नाही मग माझ्यासाठी. आणि इकडं बघा पोरांना, मोठ्या पोरीची आमटी भात आहे तिला. आणि मी आता मस्त बनवणार आहे इधर बघा साबुदाण्याचे वडे. तर चला मी पहिलं नाही हो, माझा घ्या अर्धा.
चहा आहे का रे तुला?
एवढं छान नाही पेत साहेब, गरमी आहे. माझं चहा जरा घ्या अर्धा.
तो सर्दी तर.
<laughs> मला सर्दी आहे ना. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, नका पिऊ.
मला वैती तर म्हणायचं ना, तोंडात घेऊन झोप.
तर चला दिवाबत्ती.
सगळे दिवस नसते सारखे.
हा ना, मग तर चला मी तुम्हाला दाखवते. लाईव्ह यूट्यूबला शो आहे महाशिवरात्री स्पेशल, आणि ते लावलाय टीव्हीला. आणि इकडं बघा आपली मस्त अशी देवपूजा पण झालेली आहे. हा दिवाबत्ती केली आताच.
या वडे खायला असे मस्त मस्त. बघा, असे मी इकडं करते आणि माझ्या पोरीला लावले तळायला, नाही का. तिथं थांबून माझे लय पाय दुखायला लागले थांबून थांबून. तर तुम्हाला दाखवते बघा कसं तळायलंय. पहिल्यांदा काम सांगितलंय तर लगेच गरम व्हायलंय म्हणतीये. तर चला या बघूया. हे बघा कसं तळायलंय. ते सांगितले तळायला आणि मी इकडं खाली बसून अशी बघा इकडे बसून खाली बनवते. कंटाळा येतो थांबून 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 थांबून, आहे ना. तर तळायला लावले. पिलू, लांबून थांबा. कुठं गायब झालं की गेलं वाटतं तिकडं. मम्मा, तेल कर गेलं बघा. काम चोरेलय, माझ्यावरच गेले. मी पण अशीच होते छोट्यापणी. मम्मा, कुठं गेली तू?
काय?
तेल गरम आहे तिथं सोडून. इथं माझ्या हातातच आग पडते, काय माहिती. वडे बनवायचं असलं ना, असं हातात आग पडते ना, काय सांगू तुम्हाला.
हे कशात काढायचं?
त्या साईडला काढ ना त्या प्लेटमध्ये.
मी एवढेच काढणार आहे.
हा ना, किती तळले?
हे टप ठेव, हे कसे व्हायला लागले.
काय झालं?
अरे बापरे, पप्पा
हलवायचं नाही बाळा सारखं, मग ते तसंच होतं. तर हे बघा, एवढे तिकडे हे केलेत आणि लगेच गरम पण व्हायला लागलं. दोन वडे तळले तर. तर इकडे चटणी केली आहे, तिकडे रताळे आहेत आणि इकडे आहेत असे वडे. तर अजून मिरच्या तळायचं एवढा बाकी राहिला, एवढं नाही लागत आहे ना, वेस्ट होईल मग तळले तर. तर चला, मी फास्ट फास्ट पहिलं तळून घेते. ते उडता फाट शिव्या. आमच्या गावाकडची भाषा आहे माहिती. चला, मी असे तळून घेते बरं का. हे बघा कसे टमकन फुगायला लागले. बघू शकता, वडे तळायला लागले. तिकडे बहीण भावाची मस्त चालू आहे. टप्पे केले तर लाजायला लागले. आणि इकडे चालू आहे अभ्यास, काय माहिती कसा चाललाय.
अभ्यास नाही, टाइमपास चालू आहे.
एक कपडे.
ताप आला का मग तुला?
तोंड फुगले वाटतंय.
तर चला बाबा, माझे वडे जळतील तुमच्या नादी. हो, चला. बघा, मोबाईलमध्ये किती गुंग आहे माणूस आहे, बघू शकता. किती गुंग बघायतलं का?
तर फायनली बघा, आपले वडे तळून झालेले आहेत. आणि ज्यांना नाही का उपवास असतो त्या दिवशी स्वयंपाक थोडा बनवायला लागतो, पण मला उपवासाच्या दिवशी जास्त बनवायला लागतो, काय माहिती का, म्हणून मला ते उपवास नको वाटतं. माझं एकटीचा मी काही खाऊ शकते. तर चला, आपलं झालेलं आहे वडे वगैरे तळून. तर चला, असं मस्त आता खाऊया. तर चला, वडे बघा कसे मस्त झालेत माझे. बघू शकता, असे एवढे प्लेट भरून वडे. इकडे मिरची फ्राय केलेली आहे वड्यांसोबत आणि इकडे अशी मस्त चटणी आहे बघा. हे बघा, अशी मस्त अशी हा वर वर तेल झाले. हे आहे शेंगदाण्याची मस्त अशी चटणी. इकडे आहे मस्त आपले हे, ह्याला काय बोलतात, रताळू, रताळू. तर चला, आता आम्ही असं मस्त एन्जॉय करतो आणि हो, चला जेवायला. फराळ करायचं. किती वेळ लागेल?
10 वाजता.
हा, 10 वाजता का बरं? त्यांचं ते कधी संपायचं? त्यांची काहीतरी लाईव्ह मीटिंग आहे, तर ते कधी खातील तेव्हा खातील. मी तोपर्यंत रताळी खाते. कसं खायचं ते आपण विसरले. काय काय खायचं माणसाने. तर चला, 10 वाजता जेवायचे म्हणे. तर आजसाठी एवढंच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला
नका करू.
आपल्या सबस्क्राईब करा.